बाळूदादा हजारे शिरूर यांचा रुस्तमी हिंदचा मानकरी हेलिकॉप्टर पाहिजे आणि तांबडा हरण्या गाडी जनरल गटात पळणार आहे. रावदादा किंवा संतूकाका गाडीत बसणार आहे. संतूकाका बैल धरून उभारले. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा फकड्या बगटाला पळणार आहे. आणि ह्या बैलाचा मगाशी व्हिडिओ आपण केला. आणि पलीकडे आहे बुलेट छब्या आणि सांगोला राजा, ही गाडी जनरल गटात सुटणार आहे. दोन्ही गाडी गाडीवर बंडापो गेला आहे. सांगोला राजा शिवाजी मेटकरी आणि महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या थार गाडीचा मानकरी रुस्तमी हिंद. युवराज शिंदे कोल्हापूर म्हणजे घरची जोडणा राजा आणि सायलेंट वशा गाडी जनरल गटात पळणार आहे. आणि गाडीवर नाही तर संजय नागरगाव. गाडी कुठली?
गाडी बाजूची आणि पळशीचा.
बरं, बाजाची कोणाची?
बाजूचा कि बाजू गुंडामा गावडी बाज किंग हनम्या आणि राजू काका पळशी, पळशीचा चिमण्या, अध्यक्ष चिमण्या.
बरं, हां हां बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार आज?
गाडी जनरलला.
जनरलला.
हां, गाडीवान पिंटू अण्णा कुडनूर.
गाडीवान कोण आहे? मालक नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणला?
स्वतः सुंदर्यानी चिमण्या.
सुंदर्या आणि चिमण्या. मालक तुमचं एकदा जरासं आपल्या प्रेक्षकांना नाव सांगा.
माझं नाव सुखदेव लक्ष्मण धंडे, सुडेकिंडी गाव.
हां, सुडीखंडी म्हणजे पोपट पुंडे यांच्या नावानं गाडी पळते ते तुम्हीच स्वतः मालक स्वतः गाडीवान.
हां, ओळखते. हां, स्वतः मालक स्वतः हो, स्वतः स्वतः.
आज पण गाडी तुम्हीच बसणार? ठीक आहे. लई दिवसानं पहिला आज मैदानाला आल्या
बैलाला देशींच्या मैदानाला लागलं होतं, खालच्या मैदानाला सुंदराला लागलं ना, मला बी लागलेलं, त्याच्यामुळे बैल
लागलेलं का? कुठल्याला? सुंदरला? हां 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 आता आहे ना व्यवस्थित?
हां, हाय व्यवस्थित आहे समजा. आज पहिल्यांदा आले बाहेर.
आता गाडी कुठली?
ढालगाव.
ढालगाव. कोणाचं?
अमोल घागरे, कॅडबरी.
बरं, तुम्ही धरायला पिवळ्या शेंगाचा आणि पहिला बैल कुठं येऊ?
हां, पिवळा शेंगाचा. बागवाडी. विलास पडळकर.
हां, ते कोणाचा?
हौशा.
हौशा. कुठल्या गाडा सुटणार?
बघटा सुटणार आहे.
बघा गाडीवान
उमराव.
उमराव सर्वदे.
हां.
गाडी कुठली?
नंदेश्वर.
नंदेश्वरची.
हा, विठ्ठल करात आणि वसंत गरडे पाहिजे.
कोणाची? बरं, ह्याचं ह्या बैलाचं नाव का?
हरण्या.
हरण्या.
हा, बघ आता.
कुठल्या गाडा सुटणार आहे? बघायला गाडीवान
गाडीवर भारत कारंडे.
भारत कारंडे. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलंय?
बंड्यार हर गजा.
बरं, कुठल्या गटात आहे?
बघटाला.
बघटाला. गाडीवान तुकाराम मुलगे.
तुकाराम मुलगे. ही सांगलीच आहे आणि कागलचं आहे.
हां, कागल कोणाचं?
महावीर.
महावीर कागल, संजय अण्णांच्या जवळ जे आहेत. आणि ह्यो कुठला?
ही शंकर वाघमोडे.
शंकर वाघमोडे. ह्या बैलाचं नाव काय?
सुंदर्या.
आणि त्या पाकऱ्या.
पाखऱ्या.
कुठल्या गटात सुटणार? बगटाला.
बघत.
गाडीवान संजय नागर.
संजू.
अं, गाडी कुठली?
कुपवाडची गाडी प्रमोद राजपूत कुपवाड.
हां.
आणि ह्याला पैर करगणी पंचांचा आहे.
करगणी पंचांचा.
हां हां हां
हे इथे सोडलेलं हेच काय? बैलाचं नाव काय ते?
सर्जा.
सर्जा. आणि ह्या बैलाचं?
फुल्या.
फुल्या.
हां.
अं, जयसिंग अमगर त्यांचा घेतलेला रांजणीला तोच बैल.
हां, जयसिंग अमगर त्यांचा घेतला. हां.
आज गाडी कुठल्या गाडात पळणार?
ब गटात पळणार.
आणि गाडीवर
गाडीवान सोनू भोसे.
सोनू घोष. आणि गाडी कुठली?
गाडी मानेवाडी.
मानेवाडीची.
हां.
बरं. आणि पैरीला?
पैऱ्याला बाजाचं तांबडं.
ठीक आहे. मालकांची दोन्ही नावं सांगा.
आमच्या जवळ अण्णा अण्णामामा वाघमोडे.
बरं. आणि पै बैलांची नावं?
काशीलिंग गडदे बाज. त्याचं नाग्या.
हां.
बाज चित्र ते.
चित्र. कुठल्या गटात सुद्धा?
आदतला.
आदतला. आणि गाडीवान?
गाडीवर अनिल बंडकर.
कुठली?
हिवतड.
ही उत्तरजी.
हा.
कुणाची?
गणेश बा हे गणेश सरगर.
गणेश सरगर. ठीक आहे. अं, बैलाचं नाव?
बादल.
बादल. कुठल्या गाडात सोडतोय?
आदतला.
आदतला. पहिला बैल कुठला पळणार आज?
गिरडी बाळूमाने.
गिरडी बाळूमाने. गाडीवान तुम्हीच काय?
हा.
तुमचं नाव सांगा एकदा.
देवा केंगार जाका.
गाडी कुठली?
यमगरवाडीची.
यमगरवाडीची.
हां, पितांबर शेट्टी यमगर.
कुणाची? पितांबीचे पितांबर यमगर हे त्यांचा बैल.
शेट्टी यमगर.
नाव काय बैलाचं?
हां, काळीज नखऱ्या.
काळीज नगऱ्या. बरं. आणि पहिला बैल कुठला आहे तो?
उत्तम लवटे किडमिसरी.
उत्तम लवटे.
हां.
त्या बैलाचं नाव माहिती आहे?
गुलब्या.
गुलब्या.
हम्म.
गाडी कुठल्या गाडात पळणार आज?
बघाटा.
गाडीवान?
विशाल बिसे.